नमस्कार, आज आपण बनवणार आहे बिर्याणी. बिर्याणीसाठी मी 2 किलोची बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी मी बघा 2 किलो चिकन घेतलं आहे बोनलेस. आणि चला आता आपण पाहूया ह्याच्यामध्ये काय काय मसाले घालायचे आहेत. घालते आपण 1 चमचा ह्याच्यात हळद घालूया, 2 चमचे मीठ लागणार आहे आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग आपल्याला ह्याच्यात दही घालायचं आहे. 200 ग्राम दही घेतलं आहे मी. धने जिरे धना पावडर टाकायचा आपल्याला. अद्रक लसणाची पेस्ट 4 चमचा टाकायची. हे बघा, मी आता 200 ग्राम दही घेतलं आहे. पहिल्यांदा मी अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहे 4 चमचा. 4 चमचे घालते मी, कारण की आपल्याला बिर्याणी बनवायची आहे 2 किलोची. मी तुम्हाला प्रमाण सांगते किती लागणार आहे ते. सगळं मिक्स करून घ्यायचं, हे सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण ह्याच्यात घालायचं दही. मी चिकनचा मसाला पण घालणार आहे ह्याच्यात. 200 ग्राम दही घातलं आहे मी. चिकनचा मसाला घालते मी, सुहाना मसाला, चिकनचा मसाला, लाल मिरची पावडर, सुहाना मसाल्याचं असं 2 घातलं म्हणजे एव्हरेस्ट चिकन मसाला असतो ना आपला, चिकनला आपण घालतो ते घालायचं 2 पुड्या. आणि लाल मिरची पावडर घालायची. ते आपण हे मुरायला ठेवायचं, मॅरिनेट करून ठेवायचं हे आपल्याला सर्व. 2 किलो बघा तांदूळ घेतले बासमती मी. आता ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. असं पाण्याने एक करून घ्यायचं. हे बघा मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, उकळलं ना त्याच्यात 2 तेजपत्त्याची पानं घातली आपण. आणि आपल्याला घालायचं दालचिनीचा तुकडा, चक्री फूल घालायचं आहे, लवंगा घालायचं आहे, वेलची घालायचं आहे. हे बघा वेलच्या घातल्या आहेत मी, लवंगा घातल्या आहेत आपल्याला ह्याच्यात घालायचे. 2 वेलच्या घातल्या आहेत मी, चक्री फूल घातलं आहे, लवंगा 7-8 लवंगा घालायच्या आहेत, वेलची घालायची आहे, बारीक वेलची घालायची आपल्याला ह्याच्यात. वेलच्या घेतल्या आहेत. आता एक साईडला आपलं पाणी उकळतं आहे. पाणी उकळल्यावरती आपल्याला ह्याच्यात नंतर भात अर्धा कच्चा शिजून घ्यायचा आहे आणि 2-3 चमचे मीठ घालायचं आहे ह्याच्यात आपल्याला. हे बघा मी मीठ घालते, 2-3 चमचा झाला मीठ. आपलं पाणी उकळते, थोडं आपल्याला ह्याच्यात तेल घालायचं आहे. तेलाचे थेंब घातले आहेत मी. आणि आता आपण ह्याच्यात झाकण ठेवायचं, पाणी उकळ सोडायचं आहे. करायला ठेवलं आहे, ग्रेव्ही करायची आपल्याला. तेव्हा मी तेल घालते, आपल्याला ह्याच्यात घालायचे कांदे पातळ चिरलेले. तेल आपला आता टोप गरम झाला चांगला. हे बघा, 1 किलो कांदे चिरलेत मी बारीक. हे बघा 1 किलो असे पातळ चिप्स हे करायचे आहेत, पातळ काप. हे बघा आता मी तेल घालते, तेलात घालते कांदा. कांदा फ्राय झाला आहे, हे पातळ झालं चांगलं. तेल गरम आहे आपलं चांगलं, एकदम जास्त कडक गरम नाही तर कांदा करतो ना आपला. आपल्याला ग्रेव्ही करायचं आपल्याला. हो मी आता सगळा कांदा घालते याच्यात आणि अर्धा कांदा ठेवायचा आपल्याला, हा तळून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यात मीठ घालूया, कारण की कांदा लवकर फ्राय व्हायसाठी. ह्याच्यात 2 चमचा मीठ घालते. अर्धवट शिजलाय. आता मी तांदूळ काढते, बघा सगळं पाणी काढते. आता टोपल्यात घेणार आहे मी सगळं निथळून. चला आता तेव्हा मी लाल मिरची पावडर टाकते याच्यात. हे बघा 2 किलोची बिर्याणी बनवायची आहे. लाल तिखट लाल मिरची पावडर टाकते मी ह्याच्यात. ग्रेव्ही करायची आपल्याला, ग्रेव्ही मिक्स करून घेते मी. 2 चमचा टाकला आहे मी माझ्या अंदाजाने, 2 चमचा घालायचा. धना पावडर घालते मी 2 चमचा, 2 चमचा घातला आहे बघा. घालून घ्यायचा. आता आपल्याला घालायचं टमाटे. बघा टमाटे घातलेत मी, अर्धा किलो टमाटे घातलेत, कारण की दही भरपूर घातले मी. अर्धा 1 किलो टमाटे बस झाले आपल्याला. दही जास्त असले तर अर्धा किलो टमाटे बस झाले. तेव्हा चिकन बिर्याणीचा मसाला घालते मी, घालून घ्यायचं चांगलं. 2 पुड्या घालणार आहे चांगलं चिकन बिर्याणीचं 2 किलोला. आपलं हे चिकन ना चांगलं मॅरिनेट करायला ठेवलेलं मी, 2 तास झाले चांगले. आता 2 किलोची बिर्याणी बनायची आहे. बघा मी सगळं घालते. हे बघा मी सगळं चिकन 2 किलो ह्याच्यात घातलं आहे. आता आपल्याला चिकन शिजून घ्यायचं चांगलं. त्याच्यात पाणी, त्याला पाणी सुटणार आहे एवढ्या ह्याच्यातच. थोडंसं नॉर्मल तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता. मी आता चांगलं मिक्स करून घेते. आपल्याला 2 किलोची बिर्याणी बनवायची.
हे बघा, आपलं चिकन झालं आहे, ग्रेव्ही केली आपण. आता आपण चिकन झालं आहे मस्तपैकी. हे बघा, चांगलं आपलं चिकन शिजलं आहे, म्हणजे एकदम एकदम गाळ पण नाही करायचा, मीडियम. थोडीशी ग्रेव्ही ठेवायची. का मी अर्धा कच्चा हे बासमती तांदूळ असं अर्धा कच्चा शिजून घेतलं आहे आणि थंड करायला ठेवलं आहे पंख्याखाली. मस्त सुट्टा भात झाला आहे आणि इथे आपल्याला ग्रेव्ही करून ठेवली आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं चिकन घालायचं. मी असंच बनवते त्यामुळं मी आणि पटकन होतं हे, जास्त वेळ लागत नाही. हे असं टोपात घालायचं थोडासा रसा, म्हणजे खाली भात लागत नाही, डायरेक्ट तांदूळ घालायचा नाही. डायरेक्ट तांदूळ घातला मग आपण दम करायला ठेवतो ना तेव्हा ना चिकन भात करपतो आपला, त्यासाठी टोप पण जाड पाहिजे. तर असं करून ठेवायचं, थोडासा रसा घालायचा ह्याच्यात नॉर्मल. हे बघा, आता मी तांदूळ घालते ह्याच्यात. आपल्याला ह्याचे 3 थर करायचे. हे बघा, मी भाताचे थर लावून घेतले, एक थर लावून घेतला आहे. आता आपल्याला थोडा रस्सा, कारण की आपला भात अर्धवट शिजवला ना आपण, हे असं घालून घ्यायचं. हे बघा, दुसरा थर लावते मी आता भाताचा. नंतर कांदे तळून घालायचे आपल्याला. आता हा दुसरा थर झालाय, आता मी हा तिसरा थर घालते. हे बघा, मी आता गॅस बारीक केलाय आणि दम करायला ठेवला बिर्याणी. आता आपल्याला ह्याच्यात तळलेले कांदे घालायचे. मी आता तळलेले कांदे घालते, मी गरम येते. कोथिंबीर घालायची. हे बघा, कोथिंबीर घालते मी. गॅस एकदम बारीक ठेवायचा अशी. हे बघा, आपली 2 किलोची बिर्याणी तयार झाली. आता ह्याला दम द्यायचा मस्तपैकी आणि बिर्याणी खायला घ्यायची. चला आता आपण याच्यावर झाकण ठेवूया दम करायला. हे बघा, झाकण काढून आता आपण बघूया, त्याच्यावर कलर घालूया आपण. आता मी आंबा कलर घेतलाय आणि आता आपण परत झाकण ठेवूया याच्यावरती.
हे बघा, आपली बिर्याणी दम बिर्याणी तयार झाली आहे. आता आपण सर्व करूया ताटात.